महायुतीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला किती मंत्रिपदं येणार याची चर्चा सुरू झाली आहे. तेरा मंत्रिपदं शिवसेनेच्या वाट्याला येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. शिवसेना तब्बल सात नवे चेहरे देणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर अब्दुल सत्तारांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळण्याचा मार्ग अवघड झालाय. पाहूयात.
शिवसेनेच्या तेरा नेत्यांना मंत्रिपद मिळणार. शिवसेनेकडून सात नवे चेहरे दिले जाण्याची शक्यता. अब्दुल सत्तारांचा पत्ता कट होण्याची शक्यता. महायुती सरकारच्या शपथविधीनंतर आता शिवसेनेचे मंत्री कोण असणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. शिवसेनेलाही मंत्रिमंडळ विस्ताराचे वेध लागले. हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर मंत्रिपद मिळेल या आशेवर शिवसेनेचे नेते आहेत. शिवसेनेनंही यावेळी मंत्रिमंडळात नवे चेहरे देण्याचा विचार केलाय. शिवसेनेच्या वाट्याला बारा ते चौदा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. शिवसेनेतून मंत्रिपदाचे तेरा दावेदार चेहरे समोर आले. यातले सात चेहरे नवे असतील असा दावा करण्यात येतोय. शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्यांमध्ये भरत गोगावले महाड, अर्जुन खोतकर जालना, संजय शिरसाट औरंगाबाद पश्चिम, योगेश कदम दापोली, बालाजी किणीकर अंबरनाथ, प्रकाश सुर्वे मागाठणे, मंगेश कुडाळकर कुर्ला, गुलाबराव पाटील जळगाव ग्रामीण, दादा भुसे मालेगाव बाह्य, उदय सामंत रत्नागिरी, तानाजी सामंत भूमपरांडा, दीपक केसरकर सावंतवाडी, शंभूराज देसाई पाटण यांचा समावेश आहे. गेल्या काही दिवसात शिवसेना आमदारांच्या फडणवीसांच्या सागर बंगल्यावर फेऱ्या वाढल्या. या फेऱ्यांवरून कुणी लॉबिंग करतंय का असा अर्थ काढू नये असं संजय शिरसाट म्हणाले.
शिवसेनेचा आमदार जर भाजपच्या नेत्यांना भेटायला गेला किंवा एन सी पीचा आमदार शिवसेनेच्या नेत्याला भेटायला गेला तर त्याची मंत्रिमंडळात वर्णी लागते असा कोणताही भाग नाही. ज्या ज्या पक्षाचा जो नेता असेल, मग देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे त्या त्या पक्षाचा कोणता आमदाराला मंत्री बनवण्याचा हा अधिकार त्यांचा स्वतंत्र आहे. म्हणून त्यांना इतरांच्या रेकमेंडेशनची गरज नाही. ते स्वतंत्र निर्णय घेतील आणि तेच लोक मंत्रिमंडळामध्ये सामील होतील.
अब्दुल सत्तारांना यावेळी मंत्रिमंडळात संधी मिळेल की नाही याबाबत साशंकता आहे. सत्तारांच्या नावाला महायुतीतूनच विरोध असल्याचं सांगण्यात येत आहे.
मंत्रिपदाच्या काळात अब्दुल सत्तारांमुळे काही ना काही वाद निर्माण होतच राहिला. त्यातच त्यांच्या शिक्षण संस्थेत मुलींना बेकायदा मिळालेली नोकरी, जमीन घोटाळे झालेले आरोप यामुळे सरकारच्या प्रतिमेवरती विपरीत परिणाम होण्याची भीती महायुतीला आहे. यामुळे यावेळी त्यांना मंत्रिपद मिळेल की नाही याबाबत शंका आहे.
भरत गोगावले मात्र मंत्रिपद मिळणार याबाबत थोडे निश्चिंत दिसत आहेत. अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्तार होणार असा ठाम विश्वास गोगावले व्यक्त करतायत.
चर्चा चालू आहे आमची, लवकरात लवकर करावा, कारण सोळापासून नागपूरला अधिवेशन आहे एक आठवड्याचं, आणि ते एक आठवड्याच्या अधिवेशनाच्या अगोदर म्हणजे कमीत कमी मला वाटतं अकरा बारा तारखेपर्यंत व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
शिवसेना सात नवे चेहरे देणार आहेत. हे सात चेहरे सरकारच्या प्रतिमा संवर्धनात महत्त्वाची भूमिका बजावतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. कपिल राऊत, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.